तर बारामती शहरातील पथविक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली, त्याबाबत आपण अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे न्याय मागितला होता, त्याबाबत काय झालं?
सध्या बारामतीमध्ये आम्हाला समजतंय की बारामतीचे मुख्य अधिकारी पंकजजी बुके भुसे सर यांनी कारवाई चालू केलेली आहे. अनुसूचित जाती जमातीमधील लोकांना त्यांनी नोटिसा दिलेल्या आहेत, चोवीस तासाच्या आत मध्ये हे अतिक्रमण काढा. गाड्यांचं अतिक्रमण असेल किंवा इतर अतिक्रमण असेल हे काढायला लावलं होतं त्यांनी. तशाही नोटिसा उपलब्ध आहेत आपल्याकडे. तर आज अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी तथा माननीय नामदार ॲडव्होकेट धर्मपाल दादा मेश्राम साहेब, उपाध्यक्ष अनुसूचित जाती आयोग महाराष्ट्र राज्य यांनी आज एक पत्र काढून असा आदेश केलेला आहे की म्हणजे इतिवृत्त इतिवृत्त आहे त्याच्याप्रमाणे बैठक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी बैठक मुंबई येथे आयोजित केलेली आहे. तर याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की मुख्य अधिकारी नगर परिषद बारामती यांनी कोणतीही कारवाई योजनेच्या प्रत्यक्ष आखणी आणि त्यांच्या प्रशासकीय कायदेशीर मंजुरीशिवाय पथविक्रेते यांच्यावर कोणत्याही स्वरूपाची कारवाई करू नये. तर असा त्यांना आदेश दिलेला आहे. तर त्यांनी काही कारवाई केलेल्या आहेत, काही नोटिसा दिलेल्या आहेत. यावर कायदेशीर उत्तर आम्ही चौदा तारखेला आयोगासमोर सर्व तक्रारदार आणि मी वकील म्हणून ते तर म्हणणं माझं म्हणणं मांडणार आहे, आम्ही सर्वजण म्हणणं मांडणार आहे. तर साहेबांनी पत्र काढून त्यांना तोंडी आदेश दिले होते, तोंडीही त्यांनी ऐकलं नाही. आता लिखित आदेश आदेश आलेला आहे, त्यामुळं यावर कुठंतरी पुढे कायदेशीर कारवाई होईल सीओ साहेबांवर असं आम्हाला एकतर वाटतंय.
तुम्ही पथविक्रेत्यांना काय आवाहन करणार आहात?
पथविक्रेत्यांना माझं आव्हान असेल की तुमच्यावर बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकजजी भुसे सर हे जर व इतर त्यांचे कर्मचारी कारवाई करण्यास येत असतील तर त्यांना विरोध करू नका. तुम्ही फक्त तुमचे पुरावे गोळा करा, व्हिडिओ मोबाईल काढा, व्हिडिओ रेकॉर्डिंग करा आणि त्याचे पुरावे आयोगाकडे पाठवून द्या किंवा आमच्या मार्फत आयोगाकडे या, असं तुम्हाला आमचं आव्हान आहे. आणि कायदेशीर मार्गाने मार्ग निघतोच, पण थोडा वेळ जातो, मात्र तुम्ही थोडा धीर धरावा. येणाऱ्या काळामध्ये या अधिकारी वर्गावर कायदेशीर कारवाई ही नक्कीच होईल अशी आशा आम्हाला आहे. चौदा तारखेला आम्ही सर्वजण आयोगापुढं आमचं म्हणणं लिखित स्वरूपात मांडणार आहे.